हाय हॅलो नमस्ते, mrs fouji worldच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर बघा कसा मांडीवर बसलाय, त्याला आल्या झोप.
बघा, चॅकमेट केलेलं आहे.
आता बारा वाजले, आज वेळ झाला त्याला झोपायला. सो चला त्याला झोपवते. आणि बघा आयुषनं व्यवस्थित सगळं मांडलं होतं, आधीनं सगळं विस्कटलं.
चॅकमेट केलं.
तो चेकमेट करतो स्टार्टिंगलाच, आता पण करतोय आम्ही. चला आता आम्ही थोडासा टाइमपास करतो, खेळतो. तर म्हणजे परत आयुषला आयुषचा स्टडी घ्यायचा, एक्झाम आहे, लर्न करून घ्यायचं त्याच्याकडं. आधीला झोपवते अगोदर आणि मग थोड्या वेळाने व्लॉग कंटिन्यू करते. तर आता वाजलेत बारा. तर आज व्लॉग शूट करायला स्टार्ट करायला वेळ झाला. तर आज आहे sunday, सो थोडंसं साफसफाई करायची होती आणि आयुषला आणि आधीला तर खूप दिवस झाला मालिश केली नव्हती त्यांना. आयुषला पण मी जास्त करत नाही, कधी कधी करते, पण आधीला वरच्यावर करत असते. पण आता जवळजवळ एक दोन महिने झाले केलीच नव्हती. आणि आधी बघा काय करतोय. तर आधी छान मांडीवर बसलाय आणि आता माझं सगळं आवरून झालेलं आहे, कपडे वगैरे वगैरे धुवून झाले, नाश्ता केला. तर आता जेव्हा भूक लागेल तेव्हा मग आयुषला पाहिजे पॅनकेक, तर पॅनकेक बनवणार आहे मग तिघांना पण. हा पॅनकेक तू मगाश म्हटला नाही, स्वतःच म्हणून स्वतःच विसरलाय.
हा हा,
सो हे बघा वॉच बीच घालून स्टाईल मारतोय. तर आता आयुषला चान्स दिलाय मी पहिला. चला आता आम्ही खेळतो. कुणा कुणाला चेस खेळायला आवडतं ते नक्की कमेंट करून सांगा.
मला आवडतं.
कोण आलं बघ आयुष. तर ना हे कणीस सोलताना थोडंसं बघा येत नाही सोलता व्यवस्थित, आणि स्वीट कॉर्न थोडंसं एकदम सॉफ्ट असे असतात, त्यामुळे ना नकाना असं सोललं जात नाही, तुटतात. त्यामुळे मग एक ट्रिक सांगते मी तुम्हाला एकदम सोपी अशी. तर हे जे हे खालचे असतं ना ते तर सोललं जातं पटकन, पण मध्ये सोलायचं अवघड होतं. हे बघा असं होतं. त्यामुळे आता इथं थोडंसं काढून घ्यायचं, एक दोन चार मक्याचे दाणे काढून घ्यायचे आणि त्यानंतर चाकू घ्यायचा किंवा चमचा घ्यायचा किंवा फोक काय म्हणजे तुमच्याकडे जे असेल ते, आणि त्यानंतर असं एक लाईन बनवायची अशा पद्धतीने. तर हे बघा हे असं होतं, सोलताच येत नाही व्यवस्थित. तर काय करायचं, हे जे लास्टवाले असते ते थोडंसं सोलून घ्यायचं आणि चमचा असतो ना त्याने अशा पद्धतीने सरळ धरायचा स्पून.
अशा पद्धतीने काढून घ्यायचं, एक लाईन बनवून घ्यायची. थोडासा माझा चमचा तिरका झाला. अगोदर एक दोन लाईन करून घ्यायच्या सोलून आणि मग पटापट होतं. अशा पद्धतीने आता मी तर अशा पद्धतीने तुम्ही कॉर्न सोलू शकता. शक्यतो स्वीट कॉर्न थोडंसं सॉफ्ट असतात, तर साधा मका सोलायला सोपाच सोपा असतो, थोडासा त्याच्यात कठीण पण असतो, त्यामुळे नाही एवढं म्हणजे फुटत नाही दाणे. पण अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघू शकता. तर तुम्हाला अजून कोणती पद्धत माहिती असेल झटपट होणारी तर तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा.
हे बघा असं झालंय सगळं पावसामुळं, सगळ्याच दरवाजासनी झालंय.
आता सगळे कपाटांची दारे आणि दरवाजे सगळे मेन मेन डोअर आणि आतले सगळे दरवाजे गॅलरीचे वगैरे सगळेच पुसून घेते. तर इथे हे ना लाकडी दरवाजे आहे, तर खूप जास्त म्हणजे लवकर फुगतात हे. थोडंसं जरी हवामान असं बदललं ना की पावसाचं वातावरण झालं लगेच फुगतात. तर हा जो या रूमचा जो दरवाजा आहे ना समोर दिसतोय तो तर एकदम एकदम जाम होतो. तर माहीत नाही काय ते, तर पाणी पण लागत नाही, तर तरी पण तो जाम होतो. तर तुमच्याकडे काही उपाय असले तर नक्की सांगा. आणि पाण्याने क पुसलं ना दरवाजात तरी पण मग थोडासा जाम होतो. तर याच्या व्यतिरिक्त अजून काही ट्रिक असले तर नक्कीच कमेंट करून सांगा.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
गुदू श्री स्वामी समर्थ कसं करायचं? हं? श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कर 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 पिलू, जयदेव करा. ए हात नाही लावायचा. जयदेव करा, जयदेव कसं करायचं जयदेव पिलू? आधी हा जयदेव कर तू. शंभू करा, शंभू करा, पोळल. हा देव बाप्पा करा, देव बाप्पा करा. तर मी हे काढलंच नाही, नागपंचमीचं काढायचं आहे. शंभो. तर आता आधी फिरून आला आहे ना. आधी इकडं बघा, कुठे गेलत तू? कुठे गेलता तू? इकडं बघ की, माझ्याकडे बघ की. आधी नको. हा आता चला तिकडं.
सॉरी शंभर
हा काय केलं बाळानं? शंभू कर पहिल्यांदा आणि मग सॉरी बोलायचं.
शंभर
सॉरी बोलण्याची पद्धत बघा त्याची. तर त्याचा चुकून बुकला पाय लागलाय.
असं
आयुष म्हणला सॉरी बोल, शंभू कर. हा जयदेव आहे ना ती, देव बाप्पा आहे ना, शंभू करा, जयदेव करा.
ज ज अरे
हा सॉरी बोला आता. हा आदू बाय. तर आजचा हा ब्लॉग इथेच एंड करते.
Bye bye
video आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
अरे तिकडे तिकडे तिकडे. Bye
Bye bye, good night. है ना आधी?
bye bye, good night, take care, tata.